माहेरी माझी आरोही माहेरी, ताई राशीन ग कुठवरी, तुझं लगीन झाल्यावरी तुला जाण ग परया घरी, चिमणी माझी ग माहेरी. अग 9 महिने 9 दिवस मायनी वागावल तुला, शेवटी ग सोडून आरोही तू जाशील ग आम्हाला. दिदू जौवर तुला न आय तौवर मायेर, अग आजवर होती बाई डोळ्याच्या समोर चिमणी माझी माहेरी.
तू मध्ये नको जाऊ बाजूला ये.
अन लागली हळद निघाली वरात, लागल लगन मिरवली वरात, कवळ्या मनाची आई रडती घरात ग, अन तुला विकील ग आरोही मांडवाच्या दारी, चिमणी माझी ग माहेरी. अग बाप दरवजात भाऊ अंगणात, बहीण भावाला पाये मांग या प्रतून ग. हा कृष्ण ग भाऊ धर बहिणीचा पदर, कशी चालली ग ताई माहेर सोडून. अग दिवाळीच्या सणाला ताई येईन तुला नियाला, साडी चोळी घेऊन काकण ताई बोळवण करीन तुला. अग मामा म्हणे मी मामा तुझ्या लग्नात येईन कामा, मावशी म्हणे मी मावशी मी येईन लग्नाच्या दिवशी. अग Vasudev मामान आरोही गाईल तुला गान, लेकीच्या जातीच ग आहे परख्याच धन, मुलीच्या जातीच बाई खर काही नाही. अन ऐकून घे ग माझे लेकी वाले ताई, चिमणी माझी ग माहेरी. हरी हरी.